नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला ब्लड ग्रुप सिस्टमवरचा. आता हा एक इंटरेस्टिंग क्वेश्चन होता, कारण की यामध्ये अनेकांना कन्फ्युजन झालं असणार आहे. ए बी ओ रक्तगटाचा शोध कोणी लाव कोणी लावला याबद्दलचा प्रश्न. आता इथं चारी जे नावं आहेत ते रक्ताशी संबंधित आहेत, काही ना काहीतरी त्यांनी शोध लावलेला आहे. जसं की फॉर एक्झाम्पल विल्यम हार्वी हा जो सायंटिस्ट आहे यांनी सगळ्यात आधी सांगितलं की आपल्या बॉडीमध्ये रक्ताचं भिसरण कसं, म्हणजे रक्तभिसरण सर्क्युलेशन कसं होत असतं ते. त्यानंतर डी कॅस्टेलो आणि स्टर्ली ह्यांनी ए बी ब्लड ग्रुप जो आहे त्याचा शोध लावलाय. ओके, आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे option number four, Karl Landsteiner. Okay, Karl Landsteiner ह्याने सगळ्यात आधी ए, बी आणि ओ ब्लड ग्रुपचा शोध लावलेला आहे. ओके, ह्याच्यानंतर ए बी ब्लड ग्रुपचा शोध एकोणीसशे दोनमध्ये डी कॅस्टेलो आणि स्टर्नीने लावला. याचं करेक्ट आन्सर कार्ल लँडस्टायनर होतं. आपल्या माइंडमॅपमध्ये सायन्सच्या page number one fifty six यामध्ये पहा दिलेला आहे. एकोणीसशेमध्ये कार्ल लँडस्टायनरने ए बी ओ ब्लड ग्रुपचा शोध लावला, तर चौथा ए बी रक्तगट डी कॅस्टेलो आणि स्टर्ली यांनी एकोणीसशे दोनमध्ये लावलेला आहे. ओके, इथं याच्यासोबत पुढे हा जो टॉपिक आहे याच टॉपिकमध्ये पुढे A blood group, B blood group, O blood group यापैकी युनिव्हर्सल रिसेप्टर कोण असतं, युनिव्हर्सल डोनर कोण असतं याबद्दलच्या सुद्धा तरतुदी दिलेल्या आहेत.